मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर जात असताना आरक्षणाबाबत एक वक्तव्य केलं आणि याच पार्श्वभूमीवर मराठा आंदोलक आक्रमक झाले होते. काही मराठा आंदोलक त्यांची भेट घेण्यासाठी वेळ मागत होते, मात्र राज ठाकरे यांनी वेळ नाकारल्यानंतर मराठा आंदोलक थेट हॉटेलमध्ये घुसले आणि त्यांनी राज ठाकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. इतकं सगळं झाल्यानंतर राज ठाकरे स्वतः हॉटेल बाहेर आले आणि मी तुम्हाला भेटतो असं म्हणत असताना सुद्धा अद्याप धाराशिवमध्ये राज ठाकरे आणि मराठा समाजातील वादावर कोणताही तोडगा निघालेला नाही. 5 आंदोलकांना राज ठाकरेंच्या भेटीसाठी नेणारा पोलिसांची तयारी आहे, मात्र आंदोलक मीडियाला सोबत घेऊन जाण्याच्या मागणीवर ठाम आहे. यावेळी पोलिसांनी मीडियाच्या काही प्रतिनिधींना धक्काबुक्की केल्याची बातमी सुद्धा समोर आली. धाराशिव शहरात राज ठाकरे मुक्कामी असलेल्या हॉटेलसमोर मराठा बांधवांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. अशातच धाराशिवच्या भूम तालुक्यातील ईट गावात राज ठाकरे यांनी मराठा आरक्षणाबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी राज ठाकरे यांच्यासह भाजपच्या विविध पुतळ्यांचं दहन देखील करण्यात आलं. राज ठाकरे धाराशिवमधील पुष्प पार्क या हॉटेलमध्ये मुक्कामाला होते. मराठा समाजाचे कार्यकर्ते अचानकपणे हॉटेलमध्ये शिरले आणि कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंची रीतसर वेळ मागितली. वेळ मागितल्यानंतर राज ठाकरेंनी वेळ नाकारली, त्यामुळे कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. मनसेच्या कार्यकर्त्यांनी मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे हॉटेल परिसरात अधिकच गोंधळ उडाला. मनसैनिक कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण मराठा आंदोलक अजूनही शांत झालेले नाही. राज ठाकरेंच्या दौऱ्याला 4 ऑगस्ट पासून सुरुवात झाली. हा दौरा 13 ऑगस्ट पर्यंत सुरू असणार आहे. यामध्ये 4 ऑगस्ट ते सोलापूर इथे होते, तर 5 ऑगस्ट रोजी धाराशिव दौऱ्यावर, 6 ऑगस्टला लातूर, तर 7 ऑगस्टला नांदेड, 8 ऑगस्टला ते हिंगोली आणि 9 ऑगस्टला ते परभणीला असणार आहे. 10 ऑगस्ट बीड, 11 ऑगस्ट जालना आणि 12 आणि 13 ऑगस्टला ते संभाजीनगरला असतील. या दौऱ्यादरम्यान राज ठाकरे हे पदाधिकाऱ्यांसोबत बैठका घेतील, तसंच निरीक्षकांनी ज्या मतदारसंघाची चाचपणी केली आहे या सगळ्या दृष्टीतून चर्चासत्र देखील भरवण्यात येणार आहे. तसंच या बैठका आणि या दौऱ्यादरम्यान विविध ठिकाणी ते पत्रकारांशी व इतर संघटनांशी देखील संवाद साधणार आहेत. पण झालेला हा सगळा प्रकार लक्षात घेता राज ठाकरे आणि मराठा यांच्यातील वाद कधी थांबेल आणि काय तोडगा निघेल हे सगळं बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला या सगळ्या मुद्द्यावर काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.